साहेब, आज मराठा क्रांती मोर्चाचे लोक तुम्हाला भेटले, नक्की काय त्यांच्या मागणी?
कराड अ, शहरातील मराठा क्रांती मोर्चाच्या काही जबाबदार कार्यकर्त्यांचा फोन आला आणि त्यांनी चिंता व्यक्त केली की नऊ ऑक्टोबरपासून महामंडळाच्या लाभार्थ्यांना जे देण्यात येणारे एल वाय आहेत ते बंद करण्यात आलेले. हे खरं म्हणजे अपेक्षित नव्हतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वेगवेगळ्या व्यासपीठावरती महाराष्ट्रामध्ये दीड लाख मराठा उद्योजक करण्याचं यश या महामंडळाला मिळालेलं आहे आणि त्याचबरोबर पाच लाखापर्यंतचे आता आकडा गेला पाहिजे अशा प्रकारच्या मला आणि वेगवेगळ्या व्यासपीठावर मुख्यमंत्री स्वतः बोलतात. अशा वेळेला जाणीवपूर्वक एम डींच्या माध्यमातून नऊ ऑक्टोबरपासून त्या ठिकाणी एल वाय बंद करण्यात आलेले आहे. मी व्यवस्थापकीय संचालक यांना मी एम डींना दोन तीन पत्र लिहिले, कारणं काय आहेत, सॉफ्टवेअर अपग्रेडेशन, त्याच्यानंतर कारणं काय आहेत, तर कारणं काय दिली जात नाही आणि एकंदरच चिंता व्यक्त कर करता येते. वाटतं असं मला की मंत्रिमंडळातील काही मंत्री जे वेगवेगळ्या व्यासपीठावरून मराठा आरक्षण, मराठवाड्याचे कुणबी प्रमाणपत्र, निजामांचं गॅझेट, आमचे आंदोलन, मग मराठा समाजासाठी सारथी शैक्षणिक संस्था आणि व्यवसायासाठी कर्ज बँकेतून आणि त्याचं व्याज हे यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ याच्या विरोधात बोलताना आम्हाला दिसत आहे. म्हणून हे साधारण षडयंत्र त्याच मंत्र्यांच्या सरकारमध्ये असणाऱ्या मंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे होतं असं मला स्पष्टपणे आता वाटायला लागलं.
तुम्ही अ, भुजबळांचं आणि अजितदादांचं नाव घेतलं होतं या षडयंत्रामध्ये. काय?
खरी गोष्ट आहे की सत्ताधारी पक्षाचे मंत्री छगन भुजबळ वेगवेगळ्या मेळाव्याला गेल्यानंतर त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा चुकीचा प्रचार करत होते. खरं म्हणजे कधी शासनाने आणि महामंडळाने बावीस हजार पंचवीस हजार कर्ज लोकांना दिलेले नाही, कोटीचं कर्ज दिलेलं नाही, तर फक्त तेरा को तेराशे कोटीचा व्याज परतावा दिलेला आहे. त्यांना सरकारच्या धोरणाबद्दल बोलायचं आहे तर नक्की बोलावं, पण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आम्ही ऐंशीपासून लढतोय, एकोणीसशे ऐंशीपासून लढतोय. आता कुठेतरी दोन हजार सतरा अठरा नंतर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून एक चांगला मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाल्यामुळे मराठा समाजाला न्याय मिळायला लागला आहे. हे त्यांची पोटदुखी आहे. भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, मंत्री आहेत, त्याचबरोबर त्यांच्या पक्षाचे नेते अजितदादा पवार आहेत आणि महामंडळ अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आणि सारथी दोन्ही योजना आता पद्धतशीर टप्प्याटप्प्यामध्ये कमजोर किंवा बंद करण्याचा जो कार्यक्रम आखलेला आहे, हे सर्वस्वी जबाबदार किंवा याची माहिती उपमुख्यमंत्र्यांना शंभर टक्के असणार आहे.
अ,
साहेब, आता निवडणुकीच्या तोंडावरच तुम्ही केलंय आणि सरकारमध्ये तुम्ही सुद्धा महामंडळाचे अध्यक्ष एम डी जर ऐकत नसेल तर एक सरकारच्या विरोधात चुकीचा मेसेज समाजामध्ये निवडणुकीच्या तोंडावर गेला तर ते काय?
बघा काय असतं, मी मराठा आहे.
मला महामंडळाची जबाबदारी मराठा समाजाला व्यवसायाच्या माध्यमातून उभं करण्यासाठी दिलेली. अठ्ठावीस जिल्हे वेगवेगळ्या मराठा आंदोलनकर्त्यांच्या सामोरं जाऊन त्यांना कर्ज मिळवून देण्यासाठी मी काम केलेलं आहे. राजकारणामध्ये जरी मी भाजपचा असलो, सरकारमध्ये असलो, तर हे महामंडळ दिवाळीच्या अगोदर सुरळीत चालू होणं गरजेचं होतं, जे एम डींनी केलं नाही. आता मुद्दामून एम डींनी कुणाच्या तरी सूचनेप्रमाणे केलेलं आहे. मी दिवाळीमध्ये भेटून याबद्दल खंत व्यक्त केली होती, पण मला असं वाटलं होतं की एम डी मराठा आहे आणि त्याला काहीतरी जाण असेल, पण तो तसं नाही आहे. शेवटला अधिकाऱ्याला जातपात धर्म नसतो आणि खास करून आमच्या मराठ्यांना तर ह्यामध्ये नाहीच आहे. त्याच्यामुळे त्यांनी सुरुवात न केल्यामुळे आता लोकांना सामोरं जावं लागतं आणि लोक आता बोलायला लागलेत की हे जाणीवपूर्वक होतंय का, सरकार करतंय का? म्हणून मलाच आता सरकारच्याबद्दल विचारावं लागेल की साहेब, लोकांची भूमिका अशी आहे की भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकनाथ शिंदे या तीन सरकारने मिळून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या एम डींना काही सूचना केल्यात का की तुम्ही आता एल वाय देऊ नका, योजना आता बंद करायची, दीड लाख मराठा उद्योजक बस झालेत. मग त्याच्यामुळे मी लोकांच्या या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या लोकांपर्यंत मी पोहोचवतो.
साहेब, एकीकडे तुम्ही भाजपचे अ, कौतुक करताय, मुख्यमंत्र्यांचं कौतुक करताय, आता तुम्ही चक्क तिन्ही स- सत्तेत असलेल्या पक्षावर टीका करताय.
खरी गोष्ट आहे, मी टीका करत नाहीये. हे लोकांची जी प्रतिक्रिया आलेली आहे ती मी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतोय. साहजिकच आहे, सोमवारी त्यांची भेट घेणार आहे, मंगळवारी कॅबिनेट मीटिंग असतात. आता आचारसंहितेमध्ये होणार का नाही मला माहीत नाही, परंतु लोकांच्या भावना पोहोचवण्याचं काम माझं मुख्यमंत्र्यांकडे काम आहे. एकनाथ शिंदेशी दिवाळीमध्ये ज्यावेळेला माझी भेट झाली त्यावेळेला पण त्यांनी मला विचारलं, तर मी त्यांनाही सांगितलं की साहेब कुठेतरी गडबड इथे होत्या. ते म्हटले आम्ही बघतो नरेंद्र, पण आता सध्या निवडणुकीच्या इन्कमिंगच्या प्रकरणामध्ये सगळे बिझी आहेत. पण सोमवारी मला वाटतंय मुख्यमंत्र्यांची भेट घेईल, एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेईल आणि त्यांनाच या विषयावरती लक्ष घालून हे सुरळीत चालू झालं पाहिजे. आणि कुणाच्यामुळे कुणाच्यामुळे हे एल वाय दिले गेले नाही सूचनेप्रमाणे, याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.